नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर आजही मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक विषय वेगळा, ती म्हणजे भावा बहिणीच्या नात्यांची आणि त्यांच्या भेटीची एक वेगळीच गोष्ट. ही गोष्ट आहे आपल्या sindhudurg जिल्ह्यातील malvan तालुक्यातील पेंडूर या गावची. पेंडूर या गावचं आराध्य दैवत श्रीदेव वेताळ आणि आई सातेरी. श्रीदेव वेताळ यांची बहीण आई जुगाई देवी, ह्या दोघांची भेट होते आणि मांड उत्सव सुरू होतो. तर ही भेट कशी होते, तर दर दोन वर्षांनी एक तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कौल लावला जातो आणि येणाऱ्या पौष महिन्यामध्ये ती तारीख ठरली जाते ज्या दिवशी श्रीदेव वेताळ आपल्या बहिणीला म्हणजे जुगाई देवीला माहेरपणासाठी आणायला जातात आणि आलेल्या माहेरवसणीचं मांड हा देवळामध्ये बसवला जातो आणि पुरं ग्रामस्थ त्या मांडाच्या ठिकाणी भेट देतात. देशात, विदेशात, परदेशात राहणारे पेंडूर गावचे ग्रामस्थ किंवा sindhudurg जिल्ह्यातील लोक ह्या मांड उत्सवाला आवर्जून येऊन भेट देतात. हा उत्सव चौदा दिवस चालतो आणि आलेल्या माहेरवासनीची खणा नारळाने ओटी भरून तिची यथेच्छ अशी पूजा केली जाते. जशी आपली लेक आपल्या घरी आल्याच्या नंतर आईवडिलांना जसा आनंद होतो आणि तिला हवं नको ते बघतात, त्या प्रकारे आई जुगाईची सेवा केली जाते आणि ह्या सेवेचं फलश्रुती ती आई प्रत्येक ग्रामस्थाला, प्रत्येक तिच्या भक्ताला भरभरून देत असते. म्हणून या उत्सवाला देशात परदेशात राहणारे या गावचे ग्रामस्थ एक दिवसाकरता का होईना आवर्जून येतात, भेट देतात, आईची खणा नारळाने ओटी भरतात आणि तिला शरण जाऊन योग्य तो आशीर्वाद मागून घेतात. आणि ती आईच आहे, ती प्रत्येक आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव, कृपेची पाखर सदैव असते. तर मंडळी, ग्रामस्थांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर वेड्यावाकड्या शब्दामध्ये पेंडूर गावचा मांडोत्सवाचं थोडक्यात वर्णन मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. काही चुकीचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, चांगलं असेल तर नक्की व्हिडिओ शेअर करा. जर कधी भेट दिली नसेल या उत्सवाला तर एकदा नक्की भेट द्या. श्रीदेव वेताळ, आई जुगाई, आई सातेरीचं दर्शन घ्या. तुमच्या सर्व मनातल्या इच्छा नक्की पूर्ण होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.